शंभर टक्के येणार आम्ही फक्त मुंबईमध्येच नाही आम्ही ठाण्यामध्ये पण सत्तेत येणार आम्ही नाशिकमध्ये पण सत्तेत येणार कारण मी पुन्हा सांगतो की ही निवडणूक आता पक्षाची राहिलेली नाही ही मराठी माणसाने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि प्रत्येक मराठी माणूस हा ठाकरेंचा ब्रँड टिकवण्यासाठी रस्त्यावर उतरून मतदान करेलही आणि काढेलही वीस वर्ष नंतर आम्ही दोघं एकत्र देखील एकत्र या दुसरे तुम्ही लांब ठेवा त्यामुळे कुठेतरी हिंदीचा विषय देखील सांगितलेला घराघरामध्ये जाऊन अशा हिंदी भाषेत त्याचा द्वेष करू नका असं देखील त्यांनी सांगितलं मला असं वाटतं की त्यांनी एक आम्हाला समज दिलेली आहे की जर एखादा दोन भावांमधला वाट मिळत तुम्ही तर कायमस्वरूपी सहकारी आहेत ना रोज एका शाखेत बसणारे एकत्र काम करणारे एखाद्या आंदोलनामध्ये जेलला गेलेले एखाद्या आंदोलनामध्ये मदतीसाठी लोकांसाठी उभे राहिलेले जर वीस वर्ष जुनी जर भांडणं मिटू शकतात तर तुमच्यातले तर हेवे दावे फार जुने नवीन आहेत म्हणजे संपणारे आहेत मला असं वाटतं की आम्हाला समज आहे आणि आम्ही सगळ्यांनी साहेबांनी जे म्हटलंय ते शब्दशा न घेता त्याचं जर आचरण केलं तर संघटना अजून जोरात वाढेल या उद्देशाने साहेब ते म्हटलेले वादग्रस्त उद्धार केलेलं आहे त्यांनी सांगितलं की दोन्ही ठाकरे बंधू पूर्णपणे संपलेले आहेत आणि पाहिलं तीस टक्के मराठी तीस टक्के इतर लोक आणि पंधरा टक्के दहा टक्के मुस्लिम अशा प्रकारचं त्यांनी गणित दाखवलेलं तुम्ही एकदा मुंबईमध्ये या आणि बघा ठाकरे बंधू आहेत की नाही संपलेत की काय मला वाटतं अजून आम्ही अंगावर जायला सुरु केलेलं नाहीये ज्या दिवशी करू ना त्या दिवशी या महाराष्ट्रात सत्ता कोणाची असो राज्य ठाकरेंचं असेल एवढं नक्की मला असं वाटतं की अंजनी दमानियाता यांची मी स्टेटमेंट ऐकलेली आहे त्यांनी ठाण्यातल्या था बारचा उल्लेख केलेला आहे आणि सन्माननीय राजसाहेबांना त्यांनी विनंती केलेली आहे की हे बार बंद व्हावेत त्यांनी जी विनंती केलेली आहे नक्कीच आम्ही महाराष्ट्र सैनिक ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आम्ही उद्या ठाण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांची भेट घेऊ पहिलं आम्ही पत्र व्यवहार करू त्यांना पत्र व्यवहार पत्र देऊ आणि विनंती करू की हे जे काही लेडीज बार जर ठाण्यात सुरू असतील तर ते ता, तात्काळ बंद व्हावेत आणि तर ना नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने ते बंद करण्याचा प्रयत्न करेल किंवा ते पोल्युशनच्या पोलिसांच्या निदर्शनात आणून देईल यावेळी या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी बुलडोजर सोडून सगळे बार तोडण्यात आले होते बुलडोजर बाबा असे बँक देखील लावण्यात आले ते ना मला मला खरंच खरंच कळत नाही ठाण्याच्या मुख्यमंत्री होते आपल्या बरोबर ना तो ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पाळलं जात नसेल तर हे खेदाची गोष्ट आहे आता ते महाराष्ट्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पण आहेत आणि उपमुख्यमंत्री आदेश देतात एखादा बार तोडायला लावतात आणि त्याच्यानंतर तो बाल पुन्हा तशाच प्रकारचे अनेक बार ठाण्यात सुरू राहतात हे खेदजनक आहे अंजलीताईने आज जो काही विषय समोर आणलेला आहे तो ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे आणि त्या गोष्टीला आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि नक्कीच ठाण्यात असं आमच्या काही चालू असेल तर ती गोष्ट बंद होईल हे त्यांना खात्रीने सांगू एवढं जबाबदार आहे का पाहायला गेलं तर गेल्या वेळेस जी कारवाई वे सुरू झाली होती अजाजुरू जे हॉटेल असतील त्याच्यावरती आता ते हॉटेल देखील नाव बदलून सर्वच त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे मी मी तेच म्हटलं की माननीय मुख्य माजी मा मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री हो यांनी आदेश देऊन जर त्यांच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर नक्की मग ठाण्यात आदेशाचं कोणाच्या पालन होणार आहे सर्वोच्च पदावर असलेल्या माणसाच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर मग आम्ही कायदा हातात घेऊ आणि कायदा हातात घेऊन आम्ही पुढे जाऊ कधीपर्यंत पत्र हे पोलीस आम्ही उद्याच्या उद्याच्या उद्या उद्याच्या उद्या पोलीस आयुक्तांना आमचा पत्र व्यवहार होईल आणि मला खात्री आहे की त्यांच्या मार्फत हे सगळं बंद होईल आणि जर नाही झालं तर आम्ही आहोतच महाराष्ट्र सैनिक मला मला ठाण्यातल्या अनेक आमदारांच्या बाबतीमध्ये सहानुभूती आहे की ते आमदार आहेत त्यांचंच सरकार आहे ते अधिवेशनात बोलण्याची संधी असते सगळ्या गोष्टी असून जर या गोष्टी बंद होत नसेल तर नक्की राज्य कोणाचं आहे था या ठाण्यावर सरकारचं राज्य आहे पोलिसांचं राज्य आहे की या अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या लोकांचं राज्य आहे हे एकदा जाहीर करावं की बाबा आमदाराचं चालत नाही पोलिसांचं चालत नाही मग नक्की ठाण्यात चालतं कोणाचं हे देखील ठाणेकरांसमोर आलं पाहिजे जर आमदार एवढा वेळा ओरडून जर ठाण्यातले हुक्का बंद हुक्का पार्लर बंद होणार नसेल तर परत सांगतो की हे मग खूप धोकादायक आहे ठाण्याच्या भविष्यासाठी धर्म चित्रपटामध्ये एकनाथ शिंदे यांची भूमिका दाखवली गेली आहे मात्र आता ठाण्याची जर परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात बाळ आहे मुख्यमंत्री झाले आता उपमुख्यमंत्री मला असं वाटतंय की ते एका जबाबदार पदावर आहेत ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळे त्यांनी जाऊन कुठलं बार तोडावं असं आम्ही कधीही म्हणणार नाही